नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. नामदार गिरीश भाऊ महाजन यांची शिक्षक समन्वय संघाने घेतली भेट. आज 30 जानेवारी 2025 रोजी जामनेर येथे राज्याचे पॉवरफुल कॅबिनेट मंत्री नामदार श्री गिरीश भाऊ महाजन यांची भेट शिक्षक समन्वय संघाच्या वतीने श्री अनिल परदेशी sir, Mukund Adhav sir, Sachin Rane sir, Sandeep Rajput sir यांनी घेतली. यावेळी नामदार गिरीशभाऊ महाजन यांना शासनाने 10 ऑक्टोबर 2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये टप्पा वाढ संदर्भाचा निर्णय घेतला होता व त्याचा शासन निर्णय देखील 14 ऑक्टोबर 2024 रोजी निर्गमित केला होता. या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जून 2024 पासून फरकासह डिसेंबर 2024 पासून टप्पा वाढ 20% वेतन अदा केले जाईल, अशा प्रकारे धोरण ठरविण्यात आले. मात्र त्यासाठी नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये मंत्रिमंडळ विस्तार न झाल्या कारणामुळे पुरवणी मागणी पूर्ण झाली नाही. खरे पाहता ती पूर्ण होणे क्रमप्राप्त होते. मात्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी विश्वास दिला होता की मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आपण येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भाची तरतूद करणार आहोत. म्हणून आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने नामदार गिरीश भाऊ महाजन यांची भेट घेऊन विषयाला उजाळा देण्यात आला व येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये वाढीव 20% वेतन अनुदानाची तरतूद करून राज्यातील 62,000 शिक्षकांना न्याय द्यावा अशी विनंती करण्यात आली. यावेळी गिरीश भाऊंनी विश्वास दिला की मुंबई गेल्यावर सीएम साहेबांसोबत बोलून लवकरच हा विषय सोडविला जाईल, चिंता करायचे कारण नाही. शिक्षकांना टप्पा वाढ दिला जाईल, काळजी करण्याचे कारण नाही, असा विश्वास नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी शिक्षक समन्वय संघाच्या समन्वयकांना दिला. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.